कुंडलीत गुरु-चांडाळ योग म्हणून असतो.
हं.
म्हणजे गुरु आणि राहू तुमचे एकत्र एखाद्या घरात बसले तर त्याला गुरु-चांडाळ योग म्हणतात.
हं. बरं.
तो आपल्यासाठी थोडा घातक असतो.
हं.
त्याच्यावर बरेच लोक वेगवेगळे उपाय देतात, पण मी जो अनुभवलाय, स्वतः अनुभवलाय, कारण की माझ्या कुंडलीत पण तो योग आहे आणि बाहेरच्या राष्ट्रात पण मी बऱ्याच लोकांना सांगितलं त्या योगवरचा उपाय, ती लोक पण इथे येऊन त्यांनी केलेले आहेत.
हं, हं.
ज्यांच्या ज्यांच्या गुरु-चांडाळ योग आहे ज्यांच्या कुंडलीत, त्यांनी सुरुवातीला अक्कलकोट
हं. हं.
आणि नंतर गाणगापूर
अच्छा.
तिथे जाऊन जर दर्शन घेतलं तर त्यांच्या कुंडलीतील गुरु-चांडाळ योग एकदम पंचवीस टक्के तीस टक्क्यांनी कमी होतो पहिल्याच भेटीत.
हं.
आणि तुम्ही दोन तीनदा असं केलं तर त्याचे वाईट परिणाम जाऊन तुमच्यावर सकारात्मक परिणाम स्टार्ट होतात.
अच्छा.
म्हणजे तुम्ही अक्कलकोट स्वामींचं आणि गाणगापूरला जर जाऊन दर्शन घेतलं तरी तुमच्यावर एवढा परिणाम होतो. म्हणजे कुठल्याही गोष्टीत परमेश्वराचा प्रत्येक गोष्टीत हे हात असायलाच पाहिजे आणि तो असतोच. म्हणजे फक्त त्याचा करेक्ट प्रोसेस ही असते.
अच्छा.